संगमनेर नगरपरिषदेवर नागरिकांचा मोर्चा, शहराच्या समस्या सोडवण्यासाठी आठ दिवसांचा अल्टिमेटम. संगमनेर शहरात वाढती अस्वच्छता, अनियमित पाणीपुरवठा, वीज पुरवठ्यांच्या समस्या आणि मोकाट जनावरांच्या त्रासाला कंटाळून अखेर नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. आज संगमनेर नगरपरिषदेवर भाविकांनी संगमनेर नगरपरिषदेवर नागरिकांचा मोर्चा, शहराच्या समस्या सोडवण्यासाठी आठ दिवसांचा अल्टिमेटम. संगमनेर शहरात वाढती अस्वच्छता, अनियमित पाणीपुरवठा, वीज पुरवठ्यांच्या समस्या आणि मोकाट जनावरांच्या त्रासाला कंटाळून अखेर नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. आज संगमनेर नगरपरिषदेवर नागरिकांनी भव्य मोर्चा काढत प्रशासनाला इशारा दिलाय. आठ दिवसात उपाययोजना करा, नाहीतर चक्काजाम आंदोलन होईल, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. संगमनेरच्या नागरिकांनी नगरपरिषदेवर धडक देत विविध तातडीच्या मागण्या केल्या आहेत. यामध्ये शहरात नीट पाणीपुरवठा सुरू करणे, नियमित कचरा उचलणे व स्वच्छतेची व्यवस्था राखणे, स्ट्रीट लाईट वेळेवर सुरू ठेवणे, खड्डेमय रस्त्यांची दुरुस्ती, मोकाट जनावरांवर नियंत्रण आणि अवैध फ्लेक्सबाजीला आळा घालणे या मागण्या नागरिकांनी जोरदारपणे मांडल्या आहेत. मोर्चामध्ये महिलांचा आणि युवकांचा मोठा सहभाग होता. सर्वांनी मिळून नगरपालिकेच्या निष्क्रियतेविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. नगरा माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे, मुख्याधिकारी धनश्री पवार आणि विविध विभाग प्रमुख यांनी निवेदन स्वीकारले असून तातडीने उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं आहे. दररोज डास, मोकाट जनावरे आणि पाण्याचा त्रास चाललाय. नगर परिषदेने आता खरंच लक्ष द्यायला हवं, नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरणारच, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. नागरिकांनी आठ दिवसांचा अल्टिमेटम दिला आहे. जर त्यानंतरही समस्या सुटल्या नाहीत तर चक्काजाम आंदोलन उभारण्याची चेतावणी देण्यात आली आहे. संगमनेर शहरातील या समस्या फक्त नागरिकांच्या नव्हे तर शहराच्या आरोग्याशी थेट निगडीत आहेत. प्रशासनाने दिलेलं आश्वासन प्रत्यक्षात उतरतं का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, संगमनेर.